नमस्कार मंडळी, मी कोण असं वाटते ना तुम्हाला? अहो मी तोच ज्याला तुम्ही खास पसंती देता हल्ली, डॉक्टर प्रेम शर्मा. काल राधा आली होती तुमच्याशी बोलायला. थोडी इमोशनल झाली आपल्या आईबद्दल बोलताना. मग वाटलं आज मी स्वतः यावं तुमच्यासमोर. तसं बघायला गेलं तर राधाशिवाय प्रेम अपूर्णच ना. पण हल्ली माझ्या आयुष्यात गोंधळ थोडा वाढलाय. राधा थोडी नाराज आहे आणि मनवा ती तर वेगळ्याच दुनियेत आहे सध्या. कधीही आतापर्यंत साधं न बोलणारा आज मात्र मी माझ्या प्रेमसाठी तिला पूर्ण भावजे देत होतो. कुठे आणणार आहे हे लाईफ आम्हाला देव जाणे. खरी धमाल तर आता सुरू होते जेव्हा मी गाणं म्हणायला घेतो आणि मग सुरू होतो राधा आणि मनवा यांच्यात स्पेशल टशन. तर पाहूया आजचा खास भाग, प्रेम राधा, एक स्पेशल गाणं, एक खास नजर आणि एक अजून गोंधळ. भाग आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला काय वाटतं, खरंच माझं मन राधासाठीच आहे की मनवासाठीही काहीतरी आहे? चला तर आता तुमचं आणि माझं या खास भागात एक स्पेशल कनेक्शन होऊ दे. नको आता प्रेम, खूप रात्र झाली आहे. वाटल्यास एक दिवस तू सर्वांना बोलव, आपण रात्रभर गप्पा मारू. काय म्हणता गँग? बडीमा एकदम कूल होत बोलतात, तसं ही गँग हो मध्ये ओरडून गलका करतात. बडीमा यांना लहानपणापासून पाहत होती, त्यामुळे माझ्या सर्व फ्रेंड्सना ओळखत होते. मा, तुम्ही व्हा पुढे, आम्ही आलोच. प्रेम सगळ्यांचे लटकलेले चेहरे पाहून बोलतो. ओके, पण लवकर या, सोबत अँजिलाही घेऊन या, आम्ही आमच्या गाडीनं जातोय. त्या हसून म्हणतात तसं तोही होमध्ये मान हलवतो. एक वेगळाच आनंद, एक वेगळाच जल्लोष ग्रुपमध्ये आता आला होता. त्याही मग काळजी घे असं मायाला सांगून त्यांचा निरोप घेतात. डॉक्टर श्रीसुद्धा शुभांकर सरांना सांगून निरोप घेतात.
चल मनवा, निघायचं? ते मनवाला बोलवायला येतात. डॅडी, तुम्ही जा पुढे, मला प्रेम ड्रॉप करेल, मनवा हक्काने सांगते. ओके, पण आधी प्रेमला तर विचार. काय रे प्रेम, करशील का ड्रॉप? ते तसं हसून विचारतात. प्रेम आता द्विधा मनस्थितीत अडकला होता. तो एक नजर राधाकडे बघतो, पण इतका वेळ टक लावून त्यालाच पाहणारी राधा दुसरीकडे मान वळवली. त्यामुळे त्याला समजतं की तिला राग आलाय. डोंट वरी मोठे सर, मी सोडतो. पण परत मनात काहीतरी निर्णय घेऊन तो बोलतो. राधा तिथून निघून जाते. ओके, मग एन्जॉय मनवा. ते तिची पाठ थोपटतात आणि राधाला पाहायला लागतात. पण राधा आपल्या आईजवळ बोलत उभी असते. चल राधा, येऊ मी? छान पार्टी ऑर्गनाईज केली होती. ते तरी मनाला धीर देत तिच्याजवळ येत बोलतात. माया आई फक्त एक टक त्यांनाच पाहत होती. मन शांत होतं यावेळी. हो चालेल बाबा, I mean dad, काळजी घ्या. ती जरा दबकतच बोलते, कारण समोर आईजी होती. हो बेटा, तू सुद्धा. ते हसून तिच्या डोक्यावर थोपटल्यासारखे करतात आणि निघून जातात. राधा, तुला लक्षात आहे ना मी काय सांगितलं आहे ते? ते जाताच माया आई तिच्याकडे रागावून बोलतात. हो ग आई, आहे सर्व लक्षात. बरं, आता तू आणि आरतीदीही जा. परीला झोप येत आहे, ती किरकिर करत आहे. जीजू सोडतील तुम्हाला. ती आपल्या आईची समजूत घालत म्हणते. आणि तू कशी येणार आहेस? त्याही आता नॉर्मल होत बोलतात. स्नेहा आहे, ती करेल मला ड्रॉप, don't वरी, ती हसून म्हणते. नको, तिच्यावर माझा काही भरोसा नाही. थांब एक मिनिट. ते आता ग्रुपकडे जातात. प्रेम, प्रेम, त्या प्रेमला आवाज देतात. हां बोला ना आंटी. तो मागे वळून पाहतो तर आंटीसोबत राधाही होती. एक काम कर, तू हिला आमच्या घरी ड्रॉप कर. आज तसंही आम्ही तिकडेच जाणार आहोत. त्या त्याला डायरेक्ट हुकूमच सोडतात. आता जावई जे होणार होता. आंटी, पण ते तर मी. त्याला मात्र आता काय बोलावं ते कळत नव्हतं. खरं तर मनातून खूप खुश होता, पण आता मनवाचे काय? त्याची परत तीच द्विधा मनस्थिती.
आई, अगं राहू दे, मला सोडवेल ना स्नेहा. स्नेहा, सोडशील ना मला व्यवस्थित घरी? आता राधा शेजारी उभ्या असलेल्या स्नेहाला कोपरा मारत म्हणते. हो काकू, नका काळजी करू, तीही बोलते. नाही नको, तू वाटल्यास मनवाला सोड, नाहीतर असं कर, परत त्यांना काय वाटतं काय माहीत. प्रेम, तू स्नेहा आणि मनवाला ड्रॉप कर व या दोघींना आपल्या घरी घेऊन जा. तशी ही फोर व्हीलर आणली असशील ना? त्या बोलतात. हो आंटी, ठीक आहे, मी करतो ड्रॉप, तो हसून बोलतो आणि सगळ्यांचा निरोप घेऊन त्याही शुभांकर आणि आरतीदीबरोबर निघून जातात. आता फक्त हा ग्रुपच राहिला होता हॉलमध्ये. बरं चला आता प्रेम, एक तुझं गाणं होऊन जाऊ दे बरं, अनुराग आपल्या गर्लफ्रेंड याने अँजीकडे पाहत बोलतो. हो यार, म्हण ना प्रेम गाणं, तू बरेच दिवस झालं म्हटलं नाही. आता मनवाही त्याला फोर्स करू लागली. ओके ओके, गाणं म्हणतो, माझं स्पेशलवालं गाणं माझ्या स्पेशलसाठी. तो आधी एक तिरपी नजर राधाकडे टाकत मनवाकडे पाहतो, पण तिच्याकडे पाहताना राधाची नजर दुसरीकडे असल्याने तिला हे लक्षात आलं नव्हतं. तिने डायरेक्ट त्याला मनवाकडे पाहताना पाहिलं होतं. ओहो हो, मग तर आता होऊनच जाऊ दे. तोच संदेश आपल्या कारमधून गिटार आणून त्याला देत म्हणतो. या मुलांनी तर आधीच सर्व तयारी केली होती. ओके, let's start म्हणत तो आपल्या गिटाराची तार छेडत वर बघतो, जिथे आधी समोर त्याला राधा दिसते. पण तो तिला इग्नोर करून तिच्या पुढेच उभ्या असलेल्या मनवाला डोळा मारून, हे फक्त माझ्या स्पेशल व्यक्तीसाठी असं म्हणत परत तार छेडतो. ह्याचं नक्की चाललंय काय? हा असा का बिहेव करतोय? पण अनुरागला मात्र त्याचं वागणं जरा खटकत होतं, म्हणून तो संदेशच्या कानात बोलतो. प्रेमचं काय चाललंय हे आजतागायत कधी कळालं आहे का? तिकडे राधा बघ, आपल्याला जे हवंय ते लवकरच होईल. प्रेम राधा एकत्र येतील असं मला वाटतंय. चिल ब्रो, आपण फक्त एन्जॉय करूयात आत्ता. संदेशही त्याला रिलॅक्स व्हायला सांगतो आणि प्रेम म्हणत असलेलं गाणं आता सर्वजण एन्जॉय करायला लागतात. किसी रोज बारिश जो आए, समझ लेना बूंदों में मैं हूँ, सुबह धूप तुमको सताए, समझ लेना किरणों में मैं हूँ, कुछ कहूँ या ना कहूँ, तुम मुझको सदा सुनते रहना, बस इतना है तुमसे कहना, बस इतना है तुमसे कहना, बस इतना है तुमसे कहना, बस इतना है तुमसे कहना. तो हे गाणं म्हणत असताना मनवाकडे पाहत जरी असला आता तरी मनात फक्त तो राधालाच फील करत होता. जणू तो आणि ती त्या गाण्यावर डान्स करत आहेत असं त्याला भासत होतं. पण एक होतं, या गाण्यामुळे अनुराग आणि अँजीही आपल्या मनातील फिलिंग कपल डान्स करत व्यक्त करत होते, तेही बिनधास्त. कारण सध्या प्रेम मनवा व राधा यामध्ये गुंतला आहे आणि आता त्याचं लक्ष नसणार हे दोघांनाही चांगलंच माहीत होतं. त्यामुळे ते कपलही एन्जॉय करत होतं. चला निघायचं म्हणत आता सर्वजण घरी जायला निघतात. आंटींनी सांगितलं होतं, त्यामुळे राधा व मनवाला सोडवायला प्रेम जाणार होता, तर संदेश स्नेहाला ड्रॉप करणार होता. अनुरागने बाईक आणली होती आणि अँजी येऊ शकणार नव्हती आता प्रेममुळे, म्हणून तो बिचारा एकटाच आपल्या घरी जाणार होता. अँजीने आधीच मागे बसून घेतलं होतं समजदारीने. आता पुढच्या सीटवर राधा बसणार की मनवा, या दोघींमधली चुरस पाहण्यात अँजीला मजा वाटत होती. मलाही वाटते बरं का, आता कोण बसेल, राधा की मनवा, ते आपण पाहणार आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत स्टे ट्यून. भाग कसा वाटला? प्रेमला आलेलं पाहून तुम्हाला जरा आश्चर्यचकितच झाला असाल तर तेही सांगा कमेंट करून. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.